त्यांना मधी बसवायचं, कधीही कडेला ह्या बाजूला किनाऱ्यावर बसवायचं नाही, हे लक्षात ठेवायचं. हे लक्षात ठेवल्यानंतर जेव्हा आपण नदी क्रॉस करत असतो त्यावेळेस हमेशा आपली बोट कोणत्या साईडला पाहिजे? दाहिना किनारा पकड के हमेशा चलानी है, ठीक आहे. कारण त्याची स्टार्ट साईड कुठली आहे? आपली राईट साईड आहे. तर दाहिना किनाऱ्यावरनं हमेशा बोट चालवायची असते, ठीक आहे. मी आता मगाशी सगळी माहिती सांगितली. ही IRB आहे आणि हे OBM आहे. OBM आमचं 30 HPचा, त्याच्यानुसार आता हे करायचं. आता आमच्यातले आता काही रेस्क्यूअर आतमध्ये जाऊन तुम्हाला रेस्क्यू टेक्निक सांगतील की कशा पद्धतीनं रेस्क्यू केलं जातं. रेस्क्यू टेक्निक किती आहेत टोटल, तुम्हाला माहीत आहे? चार. कोण म्हणलं चार? काय काय आहेत रेस्क्यू टेक्निक? चार, बरोबर बोलला. कोण कोण, काय काय आहे? पहिलं तर कोणतं आहे? चिन टो. ते तुम्हाला आता करून दाखवलं जाईल की चिन टो कशा पद्धतीने केलं जातं, की आपल्या ह्या हड्डीला पकडून एका हातानं त्या जो विक्टीम असेल, म्हणजे जो बुडायला लागलेला आहे, त्या व्यक्तीला तुम्ही कसं वाचवणार? तर त्याचं तोंडात पाणी नाही गेलं पाहिजे. तोंडात पाणी गेलं तर तो गटकाया खाऊ शकतो. म्हणून त्याला काय करायचं? चिन टो, त्याला चिन टो म्हणतात. हड्डीला आपल्या पकडायचं आणि एका हातानं आपण काय करायचं आहे? बॅकस्ट्रोक असं मारून पाण्याच्या सहाऱ्याने पायाच्या ह्यानं आपण पोहत पाठीमागे त्याला घेऊन यायचं आहे. त्याचं एक डेमॉन्स्ट्रेशन तुम्हाला करून जाईल. त्याचा चिन टो नंतर दुसरं काय आहे? हेड टो. मतलब दोन्ही हातानं काय करायचं, त्या विक्टीमचं तुम्ही कानाला दाबून धरायचं आणि त्याचं असं वर मुंडकं ठेवणार तुम्ही. आमचे रेस्क्यूअर तुम्हाला दाखवतील. हे काय करायचं ते आहे. फर्स्ट आहे स्टेप इन. स्टेप इन इथं करून दाखव जरा की आपण स्टेप इन करताना कसं करायचं. हे जरा साईडला घे ना. ओके, पुढे जाऊन दे. जसं आपण स्टेप इन, जर का आपल्याला अननोन वॉटर आहे तर आपण गहऱ्या पाणीमध्ये, हे सगळं तुमचं माहितीचं, तुमचं नेहमीचं वॉटर आहे, तुम्हाला माहिती आहे, तुम्ही तिथं पोहू शकता. पण ज्यावेळेस आपल्याला अननोन वॉटर असतं, अशा वेळेस आपण काय करायचं असतं? स्टेप इन करायचं आहे. म्हणजे स्टेप इन काय करायचं? एक पाय टाकत टाकत हळूहळू पुढं जायचं आहे आणि एकाच काठीच्या सहाऱ्यानं बघायचं आहे. ज्यावेळेस तुम्हाला कुठं तिथं सहारा नाही भेटत, तिथं मग तुम्ही स्विमिंग करू शकता. ही फर्स्ट काय झाली? स्टेप इन. ठीक आहे. आता सेकंड वन करा. दुसरी slide in. Slide in, slide in दाखव ते साईडला. किनारा पकडायचा आणि आपण पाठीमागं एका साईडला जाऊन परत मागं वळून जायचं आहे. स्लाइड इन करून दाखवा. स्लाइड इन तिथंच पकडणार, तो किनारा पकडून जायचं आणि पाठीमागं वळून. ठीक आहे, एक जण एक काम करा ना, त्यातल्या मॅडम लोक आहेत ना, त्या मॅडम आलेल्या, त्या आपल्याला जेवण घातलेलं, त्यांना फिरवा. या खाली. तुम्ही तोवर या, माझं लेक्चर होतं. ए, थांबा.
या खाली लवकर.
स्लाइडिंग दाखवली का? या खाली तुम्ही. तर स्लाइडिंग तिसरी कुठली आहे? स्लाइडिंग झाल्या दोन. स्लाइडिंग केली, स्लाइडिंग करून दाखवलं.
पाठीमागे जायचं, स्लाइड इन आणि पाठीमागं आपण सरळ जायचं, पाय टेकत टेकत बघायचं आणि परत पाठीमागं सरळ पाण्यात जायचं. एका साईडच्या किनाऱ्यावर आपण असं जातो नाही, सहज विहिरीत पोहायला गेलं काय. Slide in back side. Slide in झाल्यानंतर तिसरी कुठली आहे? Shallow dive. Shallow dive दाखव ह्याच्या उभा राहून. तर शालो डाव आपण करायचे असते पाण्यामध्ये. शालो डाव, जिथं गहिरं पाणी आहे तिथं असं वाटतंय तुम्हाला तर शालो डाव दाखव. तिथं उभा राहून शालो डाव दाखव. त्याच्या उभा राहणार काय नाही, ह्याच्यावर मारा. ठीक आहे, तो त्याला पाण्यात भिजून येते त्याला. बोला बोला हा. तर शालो डायव्ह, शालो डायव्ह म्हणजे तुम्हाला माहित असेल, आता हे मारून दाखवतो. शालो डायव्ह एकदा दाखवताना शालो डायव्ह जे की आपण त्याला म्हणतो काय, सूर मारणं. त्याला आम्ही काय म्हणतो? शालो डायव्ह. हे शालो डायव्ह मारून आपण लवकरात लवकर एका पर्यंत फास्ट जाऊन पोहोचू शकतो. ठीक आहे. शालो डायव्ह नंतर परत तिसरी चौथी कोणती आली? Combat jump. Combat jump काय करायचं असतं की आपल्या एका छातीवर इकडे पण छातीवरती हात ठेवायचा, नाक बंद करायचं आणि कॉम्पॅक्ट जंप करायचं. कॉम्पॅक्ट जंप कर, कॉम्पॅक्ट जंप, नाकावर नाक नाक, हा हा, कॉम्पॅक्ट जंप. कॉम्पॅक्ट जंप ही अशा पद्धतीनं मारली जाते की आपण गहऱ्या पाण्यामध्ये सहज जाऊ शकतो. हे झालं कॉम्पॅक्ट जंप. नंतर काय आहे? Stride in. Stride in करून दाखव. स्ट्राईड इन खालनं खालनं, वरनं नाही, खालनं छातीच्या ह्याच्यावरती हे करून जायचं आहे. स्ट्राईड इन, छातीवर डायरेक्ट हात मार. हा, आपल्या छातीच्या वरती करून जाऊन त्याला बघत बघत जो व्हिक्टीम आहे त्याच्याकडे बघत पोहत जायचं असतंय, त्याला आपण स्ट्राईड इन म्हणतो. आणि लास्ट आहे डीप डायव्हिंग. जी डीप डायव्हिंग असते ते आम्ही आमचा जो रेस्क्युअर असतो ते काय करत असतो, स्कुबा डायव्हिंगच्या मदतीनं जो कोणी गहऱ्या पाणीमध्ये डुबलेला असतो त्याला काढण्यासाठी डीप डायव्हिंग केलं जातं. हे झाले तुमचं काय वॉटर एंट्री 7. ठीक आहे. हे इकडे इकडे घेऊन या. आतापर्यंत सांगितलं त्याच्यात काय कुणाला डाऊट आहे?
नाही.
डाऊट नाही. तर आता जे रेस्क्यू टेक्निक आहे, हे इकडे घेऊन या की रेस्क्यू टेक्निक इथल्या इथं करून दाखवा पाठदिशी.
तुमची माणसं लय सहज पोहतात. मग ते फुल ट्रेन आहे.
Practice makes man perfect.
हा.
कोणतीही गोष्ट अनुभवातून तुम्ही तेवढं हे होत.
फुल ट्रेन
हे इकडं ना बोट इकडे घेऊन या.
पण कधीही पाण्याबरोबर मस्ती करायची, आग पाणी याच्या बाबतीत कधीही मस्ती करायची नाही.
लावले का नाही.
आमचे काही कार्यकर्ते काय करतात, असं रेस्क्यू गेलो कुठं विहीर दिसली, खड्डा दिसला, डायरेक्ट उड्या टाकायचं.
हा, मग हिथंच फसतो. आमच्यातल्याच एका जवानाचं काय झालं तर की कोणती नदी आहे, गंगा नदी, यमुना गंगा, प्रयागराजमध्ये तिथंच असं एक व्यक्तीला काढायसाठी त्यानं असं वरनं फुल असा होता, त्या फुलावरनं डायरेक्ट शॅलो डाईव्ह मारली.
आम्हाला लय पोहतोय.
शॅलो डाईव्ह मारल्यानंतर त्याच्या डोक्याला जाऊन पत्थर, त्याला आयडिया नव्हती की किती खोल आहे, त्याला वाटलं खोल असेल. आणि अननोन वॉटरमध्ये तर कधीच करायचं नाही असं, जिथं आपल्याला माहिती नाही अशा ठिकाणी कधीही शॅलो डायव्ह मारायची नाही.
नाही मारत. गाळात गुंतलेले असते.
ठीक आहे. आणि ती पोरग आमचा जवान एक गेला,
नाही डोकं आपटलं. नाही, गाळात गुंततात ना, तिथं माहिती नाही. तिथं असं समजा पण मारलं सोड ते डायरेक्ट पाण्यात.
त्याला माहित नव्हतं, त्यानं शॅलो डायव्ह त्याला वाचवायसाठी गेला. त्यासाठी मी काय सांगत असतो हमेशा, डेड हिरो बनायचं नाही, मग तुमचा काही उपयोग नाही.
नाही.
एखाद्याला वाचवलं आणि तुम्ही वाचला तर मग तुम्हाला सगळी दुनिया डोक्यावर घेईल, पण तुम्ही जर डेड हिरो बनला तर काही त्याचा मतलब नाही.
जावा लवकर खाली.
ठीक आहे.
सोडा त्यांना पलीकडे कोपऱ्यात, आण नका परत.
ए, एका बोटमध्ये इथं रेस्क्यू टेक्निक पाठीशी दाखवा ना इथं. तुम्ही जावा की रे, जागी पवत जा की तिकडे.
जाऊ दे यांना, शिनवलीला सोडा.
लेडीजना घेऊन जावा, एक राऊंड मारून आणा जावा. त्या ताईंना जावा, तुम्ही जावा की एक जण त्यांच्यावर. मॅडम जॅकेट घातले का सर्वांनी? तुम्ही एक मॅडम जावा, तुम्ही सावकाश जावा.
सोडून ये तिकडं, जवान आम्हाला नेत नाही, सोडून ये.
मॅडम तर खाली बसली.
इकडे दाखवा. हे बघा रेस्क्यू टेक्निक मध्ये पहिले ह्यो गेला, आता ह्यो विक्टीम आता हे करायला लागलाय, बुडायला लागलाय विक्टीम. तर तू जाऊन त्याला आता तीन टोकच्या साह्यानं बोटमध्ये घेऊन या. तू आता गेलाय तिकडे, त्याच्यापाशी विक्टीम पाशी गेलाय. तीन तो ए जरा बोटवर इकडे घ्या की एक बोट रे, तू जा ना तिकडे, तू कशाला थांबलाय? बोट बघ कुठे गेली. कधी पण बुडलेला व्यक्ती असेल तर तो काय करेल की बाबानो झटपटा मारायचा प्रयत्न करेल.
हा बोला ना.
ते ज्यावेळेस आपण त्याच्या जवळ जाईन त्यावेळेस तिथं डुबकी मारायची आणि त्याच्या कमरेपासून हात घालून त्याला वळवायचा आणि त्याला इथं हात लावायचा आणि त्याला सांगायचं की बाबा तू काय बुडत नाहीस, मी तुला बुडवत नाही.
विक्रम चौधरी बोलतोय. नंबर कोणी दिला होता? मी सरांना माहिती आहे मी घोडेगावला आहे. सरांनी कसं काय नंबर दिला?
पण तो जर तुमचा गळा पकडायला लागला तर तो पण मेला ना आपल्याला पण मारेल.
आपल्याला मारलं.
पण त्याला सांत्वना द्यायची, तुला काय होणार नाही. तर तीन टोच्या साह्यानं त्याला घेऊन यायचं.
काय नंबर आहे सरांना सांगा बरं.
वरती जा ना तू, ये की खाली, अजून एक दुसरं जावा की. चिंटो झालं तर त्याच्यानंतर आर्म टो दाखवा, आर्म टो.
हं.
त्या इकडे घेऊन या की तिथं फोटो की सेशन होईल. इकडे घेऊन तिथं थांब, तिथं थांब.
सोन्या भुजबळ
हा इकडे घेऊन ये त्याला, इकडे इकडे बोट ओ महाराज, खाली एक बर का स्विमर. हे हेड टो झाला. हेड टोला इथं धरून आपल्या पायाच्या मदतीनं पवायचं आहे.
एक अँगल आहे त्याच्या खाली आहे ना, तुम्ही पाय दिला, पायाच्या थोडस खाली अजून एक असा अँगल ठेवलेला आहे.
कुठला? हा, आर्म टोच्या साह्यानं तो घेऊन यायला लागलाय.
तिथून पाय घाला खाली, पुढं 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 पुढच्या
फक्त त्याला सांगायचं, त्याचं तोंड पाण्यात बुडवून द्यायचं नाही.
त्याच्या खाली एवढा एवढा आहे असं.
आर्म टोच्या साह्यानं आपण त्याला अशा पद्धतीनं तुम्ही जवळच्या रेस्क्यू करू शकता.
हा बघा, लक्ष ठेवा.
ठीक आहे.
एक एक आणि इकडे
हे आर्म टोच्या साह्यानं त्यानं घेऊन आला इकडे. तर 10-15 मीटर वरती आरामशीर तू रेस्क्यू करून घेऊ शकतो. ठीक आहे. हा, हे ह्यासाठी तुमच्याकडे प्रॅक्टिस पाहिजे. ठीक आहे.
पुढच्या टायमाला
तू जा आता, तो दमलास का तू? दुसरं कोणतं जावा, तुझं दोन्ही
बसून
ठीक आहे.
त्या बाबळे सोडा त्यांना, आम्हाला का
आर्म टो नंतर हेड टो. हे पाय करून दाखवा.
हा माघार नका.
हे लवकर करा, सगळ्यांना फिरवून आणायचं आहे. सगळ्यांना बसायचं आहे ना बोटमध्ये? हा, सगळ्यांना मी बसवतो. रेस्क्यूचं आम्ही सांगतो ते डोक्यात ठेवा. ठीक आहे.
हो गेलं पुढचे पण.
चला ठीक आहे. आता इथनं वरनं तू जंप मार. एक जण जावा आणि तिथं विक्टीम एवढ्या अंतरावरनं घेऊन या.
तुझ्यावर
या पाठीमागे जा. आता हेड टो करून आणि हेड टो आणि एक साईड टो राहिलाय.
तुम्हाला एक तरी दिवस का नाही दिला? तुम्ही उलट आमच्याबरोबर आजचा शेवटचा दिवस होता, एक काम तरी यायला पाहिजे.
हेड टो मार, शेलो डाय मारायची. हेड टो, दोन्ही कान कान धरायचे कानापाशी. हा, आणि आपण पहिलं हे करायचं, पायानं आपल्या काय करायचं आहे, स्विमिंग करायचं आहे.
नेक्स्ट टीमचे तरी तुम्ही बरोबर गेले ना, एक दिवस तरी एक दिवस त्याचं नाव घेतलं.
पायानं स्विमिंग करून मागे त्याला घेऊन यायचं आहे. त्याचं पाणी तोंडात पाणी जाऊन द्यायचं नाही, एवढं करायचं. आणि त्याला सांगायचं की तू भिवू नकोस, मी तुला वाचवतोय. पण तू भेलास आणि तू काय तर झटापट करायला गेलास तर मग मला पण तू मारशील आणि तू पण मरशील म्हणायचं. तर एक मॉरल सपोर्ट पण आपण एक त्याला द्यायचा. हा, मग हे भ्यायचं नाही. पाण्यामध्ये जिथं भीती निर्माण झाली तिथं आपण 70 ते 80% संपलेला आहे माणूस. ठीक आहे. मग एवढ्यासाठी त्याला हमेशा मॉरल सपोर्ट, त्याला काय भावनिक त्याला सहारा द्यायचा आहे.
एक सर ऐका ना, एक्स्ट्रा क्लास चालू आहे आमची.
तेव्हा तुला काय होणार नाही, मी आहे, आता तुला मी वाचवू शकतोय. ठीक आहे. आणि गेल्या वर्षीच आम्ही सांगलीला असताना पूर आला, पूर परिस्थिती निर्माण झाल्यावर असेच कलाकार असतात आपल्यातले, पुलावरनं त्यानं जंप मारली आणि पवत खाली आला.
हा ना.
अर्धा किलोमीटर झाल्यानंतर थकला, थकल्यानंतर त्यातला एक जण बुडायला लागला. नशीब आमची टीम तिथं जवळ होती, लगेच पोरं तयार झाले, आत गेले आणि त्याला घेऊन आले.
अरे ते लय लांब नेलं आम्हाला पण नाही की.
आपण रिस्क्यू साठी आलोय, फिरायला नाही आलोय.
ठीक आहे. हा, आता त्याच्यानंतर लास्ट एक साईड टो.
ते वॉकिंग करायला गेले.
साईड तो एकदा दाखवा.
तेवढ्या लांब तर पोहोच जातात स्विमिंग वाले लोक.
म्हणजे हे चार टेक्निक तुम्हाला आज समजले ना कशा पद्धतीने रेस्क्यू करायचं आहे.
त्याच्या डबल जातात पोहत स्विमिंग त्याच्यापेक्षा पण लांब जातात.
जाता का तुम्ही?
चालू आहे.
त्याच्यापेक्षा पण पुढे जातो आम्ही. तिथून रिटर्न येतो परत.
त्याच्या काय करायचं, जवळ गेल्यानंतर तो भेलेला असतो, आपल्याला झटपट करू शकतो.
पाणी वाहत नाही ना.
तर आपण तिथं डुबायचं आणि त्याच्या एका काकमध्ये हात घालायचा
पाणी तर इथं बंधाऱ्यामुळे वाहत ना. बंधारा
त्यामुळे
आणि एका हाताने तुम्ही पवायचं आहे, एका हाताने आणि दोन्ही पायानं.
असल्यावर हे पावसाळ्याचं पाणी वाहतच असतं.
पावसाळ्यात नाही, आत्ता सांगतो.
तो पाय हाताने मागे सारखोय ना, असं
आता नाही.
स्टेबल आहे ना पाणी.
पवायचं शक्यतो असं करायचं किंवा हातानं, आणि दोन्ही पायात तुमच्या ताकद पाहिजे.
पाणी स्टेबल आहे. बंधारा आहे ना डायरेक्ट. पाणी जर सोडल्यावर वाहत असतं ना मग.
स्विमिंग तोच माणूस करतो ज्याच्या पायात आणि हातात ताकद पाहिजे, तोच माणूस चांगलं स्विमिंग करू शकतो.
पावसाळ्यात नाही जाऊ शकत एवढं. एवढं स्पीडने पाणी वाहतं ना खाली.
आणि तोच बुडतो ना सर.
ठीक आहे, क्लिअर झालं.
जमतं
आणि इथं पेशंटला आणलं की काय करायचं, लगेच त्याला स्ट्रेचरवरती घालून जर बुडलेला अवस्था असेल त्याला लगेच तुरंत काय करायचं, त्याचं पाणी शक्यतो काढायचा प्रयत्न करायचा, नदीच्या उलट्या दिशेवर त्याला लेटायचं, परत रिकव्हरी पोझिशनमध्ये त्याला लेटवून पाणी जर असेल तर थोडंसं पंप करून ते काढायचा प्रयत्न करायचा.
पाणी स्वच्छ असतं.
नदी जेवढं शक्य होईल तेवढं जर का तो बेहोश झाला असेल तर तिथं आपण काय करायचं, त्याला CPR द्यायचा, कारण त्यावेळेस त्याचं हार्ट बंद पडलेला असेल आणि कॅरोटिड पल्स बंद झालेला असेल तर लगेच CPR द्यायचा, कारण ड्राउनिंग टेस्टमध्ये कमीत कमी अर्धा तास माणूस CPR दिला तर वाचू शकतो. ठीक आहे, बुडलेला माणूस अर्ध्या तासाच्या आत जर तुम्ही काढला आणि त्याला CPR दिला तर तो माणूस वाचू शकतो.
अरे इथं पुढं बसलोय. या काय इथे याच्यात ये ना इकडं बोटिंग चालू आहे इथे.
काय करायचं, हॉस्पिटलला शिफ्ट करायचं.
हा.
क्लिअर झालं. आता हे इम्प्रूव्हायचे डिव्हाइस आहे, त्याच्यावरती बघा न काय पाय हलवता हे करता माणूस कसा काय फ्लोट राहू शकतो ते बघा.
तिकडे ना
पाण्याचा पाण्याचा
नाही द्यायला म्हटलं बाद झालं.
आता मागे जा, मागे जा आणि ते पाठीमागे आणि आपलाही राहतो, काही सुद्धा हालचाल करू नको, पुढं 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 हा, काय पाय हलवू नकोस, काय नाही.
सोपं आहे.
देख लो, हे देख लो कैसे फ्लोट हो रहा है. काय सुद्धा पायाची मुवमेंट करत नाही, काय नाही, तरी सुद्धा तो फ्लोट राहू शकतो. ठीक आहे,
नाही बस, शांत बसू दे, फक्त हलवायचं नाही.
सपोर्ट नाही आणि माहिती आहे हा, हे ते त्या चला
त्यांना सांगायला पाहिजे मध्ये मध्ये जरा एका बाजूला.
दोन्ही काकाच्या बरोबर पुढे घ्यायचा.
हलतंय ते हे काय?
हा, आणि काय सुद्धा पाय असं कर, पूर्ण पाय आणि ते हात असं कर. हा, काय आहे का फ्लोट होतोय? काय सुद्धा लावू नको, पाय पण ठेव हाय असं. हा, आरामशीर फ्लोट होऊ शकते आपण.
हर्षा जातो का?
तर हे आपलं काय देशी जुगाड आहे, त्याच्या माध्यमातून पण आपण न पावणाऱ्या व्यक्तीला सुद्धा वाचवू शकतो.
जुगाड, देशी जुगाड.
मागे सरकून बसा, मध्ये सेंटरला बसा सगळे.
ठीक आहे,
ए इकडे या, इकडे मागे सरा.
सेंटरला बसा, सेंटरला.
ये इकडे, इकडे इकडे या, सगळे मागे या.
नाही तर मागे या.
हे पुढे दाखवा इकडे, हे तिकडे बघा, ते बघा बॉटलच्या साहाय्यानं.
केलेलं ते सुद्धा आहे पूर्ण फ्लोट फ्लोट फ्लोट, अजिबात काय करू नको, हलू नको.
यांना नेलं होतं.
बघितलं का? ते दिसतंय का? फ्लोट होतंय.
हो, आमचं इथं परत आहे ना, आम्ही आत्ताच संपून आलो तिकडून.
कधी जायचं नाही. पाण्याचा प्रवाह जसा जाईल तसं आपण पाय इकडे ठेवायचं जाऊ शकतो.
ॲम्ब्युलन्स.
ठीक आहे. तर कधीही कधीही लाईफमध्ये कधीही कुठेही गेला, एखाद्या ठिकाणी तुम्हाला रेस्क्यू करायचा जरी चान्स भेटला तरी कधीही डेड हिरो बनायचं. त्यासाठी हमेशा पहिली आपली सेफ्टी, तर आपण दुसऱ्याला वाचवू शकेन. जर आपणच सेफ नसेल तर तुम्ही दुसऱ्यांना काय वाचवू शकणार आहे का? जर तुम्ही होश मध्ये, म्हणजे आपण असतो ना एकदम असं उत्तेजित होऊन एखादं कार्य करायला जातो, अति उत्साहात कधीही धोका होत असतो. तर कधीही पाण्याच्या बाबतीमध्ये अति उत्साही राहायचं नाही. कारण मी मागाशी पण सांगितले काय की जो चांगला तैराक असतो ना तोच डुबतो. त्याचे उत्तम उदाहरण KDRF Kolhapur disaster मॅनेजमेंटचे 2 डीप डायव्हर एका IAS अधिकाऱ्याला काढायला गेले होते, तर तिथं त्यांना अननोन वॉटरमध्ये जे जाळं असतं, जाळं, आमचे डीप डायव्हर इथं आता 2 आहेत, आमच्याकडे स्कुबा वगैरे सेट सगळे असतं. तिथं पाण्यात उतरल्यानंतर ते जाळ्यात अडकल्यानंतर त्यांना तिथं हॉकॉक झाले आणि शेवटी ते दुसऱ्याचा जीव वाचवा गेलेले ते स्वतः तिथं फसले आणि ते स्वतः ते दोघांचा जीव गेले. माहित आहे का तुम्हाला गोष्ट?
2 घंटे लगता है. 6 बजे जाओगे तो 9 बजे से पहले.
आप अभी सुबह सुबह तो आप जल्दी आ गए.